महायुतीत तीन वेगवेगळ्या विचारधारेचे पक्ष एकत्र सत्तेत आहेत. वरिष्ठ पातळीवर नेते आपापसात जुळवून घेतात, मात्र स्थानिक पातळीवर राजकारण हे वेगळं आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक पातळीवर राजकारण तापलंय. राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीनंतर राज्यात बारामती लोकसभा मतदारसंघ खूप चर्चेत आहे, कारण तिथे पवार कुटुंबियातले सदस्य एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवणार आहेत. मात्र या लढाईत उडी घेतली आहे शिंदे गटाच्या नेत्याने. सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांना पराभूत करण्यासाठी विजय शिवतारे यांनी दंड थोपटले आहेत. सोबतच अजित पवारांचे सगळे घोटाळे बाहेर काढणार असंही सांगितलंय. विजय शिवतारे यांच्यावर बोलताना अजित पवार गटाच्या नेत्यांनी तिखट प्रतिक्रिया दिली आहे. मुख्यमंत्र्यांनी आपल्या नेत्यांना आवरलं नाही तर कल्याण लोकसभा मतदारसंघात वेगळा निकाल लागेल असा इशाराच अजित पवार गटाकडून देण्यात आलाय. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार आहेत एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे.
शिवसेनेचे शिवराळ नेते विजय शिवतारे यांनी अत्यंत चुकीच्या अशा प्रतिक्रिया आमच्या सगळ्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांबद्दल दिल्या. माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांना विनंती आहे की सातत्याने राष्ट्रवादीची असलेली शक्तिस्थळं, स्वाभिमान, मग ती बारामती लोकसभा असेल, रायगड लोकसभा असेल, याच्यावर वारंवार शिवसेनेचे नेते हे टीका टिप्पणी करत असतात. माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी आपल्या नेत्यांना आवरावं, अन्यथा आम्ही देखील राष्ट्रवादीचे स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत. कोणाला जर वाटत असेल की कल्याण लोकसभा खूप जिंकणं सोपं आहे, तर राष्ट्रवादीचा स्वाभिमानी कार्यकर्ता वेगळा निर्णय निकाल देखील कल्याण लोकसभेमध्ये लागू शकतो. त्यामुळे जिल्ह्यातील महायुतीचं चांगलं वातावरण राहावं असं जर माननीय मुख्यमंत्र्यांना वाटत असेल तर आपल्या वाचाळवीर शिवराळ विजय शिवतारे यांना अडवावं, त्यांना योग्य ती समज द्यावी. अन्यथा आम्हीही स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत राष्ट्रवादीचे. आमच्या नेत्यांवर, आमच्या शक्तिस्थळावर, आमच्या स्वाभिमानावर जर कोण घाला घालत असेल तर कल्याण लोकसभेमध्ये देखील वेगळा निर्णय आणि वेगळं चित्र हे दिसू शकतं. एवढंच मला या निमित्ताने बोलायचंय.
बारामतीत लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत होईल हे चित्र स्पष्ट होत असताना शिंदेच्याच नेत्याने या लढाईमध्ये उडी मारली आहे. महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करा असा फॉर्म्युला महायुतीत ठरलेला आहे. मात्र विजय शिवतारे यांनी महायुतीच्या उमेदवारांच्याच विरोधामध्ये दंड थोपटलेत.
सगळेच आहे.
त्यामुळे आपल्याला कोणाची गुलामी नकोय. आता किती वर्ष आम्ही परत परत मतदान करायचं, तुम्हाला बॉस बोलायचं नाही, गुलाम आम्ही होणार नाही. याच पालखी तळावर जो अपमान केलाय त्याचा बदला घेतला पाहिजे. याच पालखी तळावर येऊन त्यांनी सांगितलं पाहिजे, माझी चूक नाही, माझ्याबद्दल माफी मागण्याची गरज नाही, पुरंदरच्या जनतेची माफी ते मागावी लागेल. विमानतळाचं काय करणार ते सांगा. इथे गुंजवणीचं पाण्यासाठी हजार कोटी कधी देणार ते सांगा. मार्केट कधी होणार ते सांगा. ह्या जनतेला इथून या पालखी तळावर विश्वास दाखवा, शब्द द्या तर आणि तरच. विजय बापूची लढाई माझ्यासाठी नाही, विजय बापूची लढाई लोकांसाठी. आणि पुढचा आता संपूर्ण रणांगण समोर आहे. दोन पवार वर्सेस पुरंदर, विजय बापू शिवतारे, भोर, इंदापूर, सगळे सगळे उभे. सगळ्यांनी ह्याला पाड, त्याला पाड, त्याला पाड, त्याला पाड. आता सगळ्यांनी मिळून एकदाच ह्यांना पाडा, जाऊ द्या यांचा कार्यक्रम.
बारामतीत सुनेत्रा पवार यांना पाडण्यासाठी जर प्रयत्न केले गेले तर श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघात सुद्धा वेगळा निकाल लागेल असा इशारा आता अजित पवार गटाकडून देण्यात आलाय. लोकसभा निवडणुकीआधी महायुतीत सर्व काही आलबेल नसल्याचं चित्र सध्या राज्यात निर्माण झालंय. एकनाथ शिंदे आपल्या नेत्यांची समजूत कशी काढणार हे आता बघावं लागेल. सीमा आढे, Lokmat प्रतिनिधी, मुंबई.